महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी जैन समाज आपले सर्वोच्च योगदान देईल, ललित गांधी. जैन समाजाचे नीती निर्धारण संमेलन उत्साहात संपन्न, नवनिर्वाचित जैन आमदारांचा सत्कार. देशात अग्रेसर असलेल्या महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी जैन समाजानं सातत्यपूर्ण योगदान दिलेलं आहे. यापुढील काळातही जैन समाज आपले सर्वोच्च योगदान महाराष्ट्राच्या व देशाच्या विकासासाठी देईल, असा निर्धार जैन समाजाच्या नीती निर्धारण संमेलन प्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष ललित गांधी यांनी व्यक्त केलाय. अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघ या समस्त जैन समाजाच्या राष्ट्रीय शिखर संस्थेतर्फे नीती निर्धारण संमेलन, संस्थेची राष्ट्रीय कार्यकारिणी बैठक, महाराष्ट्रामध्ये निवडून आलेल्या जैन आमदारांचा सत्कार व महाराष्ट्र सरकारनं नव्यानं बनवलेल्या जैन आर्थिक विकास महामंडळ कामकाजाची रूपरेषा असा संयुक्त कार्यक्रम सिडेनहम कॉलेजच्या सभागृहात संपन्न झाला. त्याप्रसंगी अध्यक्षीय भाषणात मार्गदर्शन करताना त्यांनी हा निर्धार व्यक्त केला. याप्रसंगी जितो ओपेक्सचे राष्ट्रीय अध्यक्ष पृथ्वीराज कोठारी, रुणवाल समूहाचे प्रमुख सुभाष रुणवाल, भारत जैन महामंडळाचे अध्यक्ष CC Dangi, तसेच नवनिर्वाचित आमदार चैनसुख संचेती, राजेंद्र यड्रावकर, नरेंद्र मेहता, राहुल आवाडे, अल्पसंख्याक आयोग उपाध्यक्ष चेतन देडिया, जैन महामंडळाचे उपाध्यक्ष नितेश नाहटा, राष्ट्रीय महामंत्री संदीप भंडारी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. ललित गांधी पुढे म्हणाले की जैन समाज व्यापार, उद्योग या क्षेत्रामध्ये अग्रेसर असल्यानं सर्वाधिक रोजगार देणारा समाज म्हणून ओळख निर्माण करण्याबरोबरच सर्वाधिक कर भरणारा तसेच सामाजिक क्षेत्रात सर्वाधिक योगदान देणारा समाज म्हणून ओळखला जातो. येत्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रासह देशाच्या विविध भागांमध्ये शिक्षण, आरोग्य, प्रशिक्षण व महिला सक्षमीकरण या क्षेत्रामध्ये विशेष सामाजिक उपक्रम राबवण्याबरोबरच युवकांना व्यापार उद्योगात प्रोत्साहन करण्यासाठीचे उपक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात येत आहे. पृथ्वीराज कोठारी यांनी जितोच्या माध्यमातून प्रशासकीय सेवेमध्ये जाऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी प्रशिक्षण योजनेबद्दलची माहिती दिली. भारत जैन महामंडळाचे अध्यक्ष CC Dangi यांनी अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाचे उपक्रमांमध्ये संस्थेचा सहयोग दिला जाईल अशी घोषणा केली. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे वरिष्ठ उपाध्यक्ष रवींद्र मानगावे यांनीही आपले मनोगत याप्रसंगी व्यक्त केले.
आमदार चैनसुख संचेती यांनी त्यांच्या राजकीय वाटचालीचा आढावा घेत जैन समाजानं यापुढील काळामध्ये राज्याच्या विकासामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात योगदान देण्यासाठी विशेष पुढाकार घ्यावा असं आवाहन केलंय. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जैन एकतेची आवश्यकता व अन्य समाजासाठी आदर्शवत असे काम उभारण्याची गरज प्रतिपादन केले. राहुल आवाडे यांनी विधानसभेत काम करण्याच्या मिळालेल्या संधीच्या राज्याच्या विकासासाठी उपयोग करू व युवकांना अधिकाधिक व्यापार उद्योगामध्ये पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित करू असं सांगितलं. आमदार नरेंद्र मेहता यांनी जैन समाजानं दिलेल्या विविध योगदानाचा गौरवपूर्ण उल्लेख करून यापुढील काळातही जाहीर समाज आपली सामाजिक बांधिलकी कायम ठेवेल अशी ग्वाही दिली. याप्रसंगी तामिळनाडू अल्पसंख्याक आयोगचे सदस्य प्रवीण टाटिया, कर्नाटक अल्पसंख्याक आयोगचे सदस्य महेंद्र सोळंकी, राष्ट्रीय संयुक्त मंत्री सौरभ भंडारी रत्ना, मध्य प्रदेशचे महासंघाचे अध्यक्ष उमेश जैन, हैदराबाद महासंघाचे संयोजक मुकेश चव्हाण, गुजरात महासंघाचे प्रदेश संयोजक राजेश रंका, महासंघाच्या राष्ट्रीय महिला प्रमुख रुचिरा सुराणा, राष्ट्रीय सहमंत्री विकास आच्छा, फॉर्मचे जितेंद्र शहा, भाजपा जैन प्रकोष्ठचे उपाध्यक्ष किशोर भंडारी, कार्यकारिणी सदस्य शांतीलाल राका व महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन राष्ट्रीय महामंत्री संदीप भंडारी यांनी केले. Jajwalya news संपादक किशोरभाई भंडारी, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.